नमस्कार मित्रांनो, आपण चवळीच्या शेतामध्ये आलेलो आहात. नियमित त्याचं देखभाल करून व पूरक असं नियोजन दादांनी केलेलं आहे आणि चवळीचं असं उत्पन्न, भरपूर असं उत्पन्न ते घेत असतात. त्यांच्या शब्दातून त्याचा अनुभव आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण अ, आज चवळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. दादा, सर्वात प्रथम मी तुम्हाला दादाची ओळख करून देतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सर्वप्रथम अ, नाव आणि सर्व पत्ता आणि मोबाईल क्रमांक सांगा.
माझं नाव मधुकर विठोबा रत्नपारखी, मुक्काम पोस्ट कोऱ्हाळा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
हा. आपण अ, कोणत्या पिकाची लागवड केली आहे आपल्या शे- शेतामध्ये?
मी आता भाजीपाला म्हणून चवळी लागवड केली आहे. ती व्हेरायटी धरती सीड कंपनीची आहे, बबली.
हां.
हम्म.
आपलं खत आणि बियाणाचं नियोजन कसं राहते?
खत आता आम्ही आता जैविक खत टाकलं तिला.
बरोबर.
हम्म.
हां. आता जवळपास तुमच्या चवळीला प- फुलं आणि शेंगाचा थोडाफार प्रभाव दिसतोय समजा, नेमकेच लागलेलं आहे आता फुलं फुलपाती, बरोबर.
हो.
आता आपण याचं पुढचं नियोजन कसं आहे आपलं?
आता याला एक डोस आता खताचा आज दिला.
बरोबर.
हम्म. नंतर आता हे फुलासाठी आणि याच्यासाठी
तर याच्यात मी- आपण बियाणे आणि खताचा क कोणता वापर करतो बघा?
खतं आम्ही आता जैविक खत वापरू हम्म.
जैविक वापरता का? बरं. तर सरासरी आपलं उत्पन्न कितीपर्यंत अपेक्षा आहे की आपलं उत्पन्न इथपर्यंत जाऊ शकतं?
आता आम्हाला इतक्यात कमीत कमी आता चाळीस पन्नास हजार व्हायला पाहिजे.
क्षेत्र किती आपलं आहे
क्षेत्र कमी आहे पण मग
तरी अंदाजे?
आठ दहा गुंठे ना कमी आहे, पण मग आठ दहा
तुम तरी अंदाज किती धरला तुम्ही इथं उत्पन्नाचा?
उत्पन्न चाळीस पन्नास हजार रुपये व्हायला पाहिजे.
चाळीस पन्नास हजार रुपये जो जी कमीत कमी व्हायला पाहिजे अपेक्षा तुम्हाला समजा तेवढी, बरोबर.
हां हां सगळं. हम्म. हम्म.
आता आपली कळीची अवस्था आहे, हिच्यावर काही आळी वगैरे तुम्हाला कुठे आढळली का?
हां, आई पडून राहिली ना. हम्म.
शेंडा आळी समजा जवळपास.
हां, याला यायला. हम्म.
बरं, याच्यावर नियो म्हणजे नियोजन कसं आहे तुमचं आता फवाऱ्याचं?
फवाराचं नियोजन म्हणजे आम्ही जैविकच मारणार आहे ना तिच्यावर.
जैविकच मानणार आहे का?
हम्म. ऑर्गॅनिक.
आपण अ, जे जमिनीचा प्रकार वापरलेला आहे, हे कोण म्हणजे जमीन कोणत्या प्रकारे लागते आपल्याला बिया?
जे जमीन एकदम भारी बी नाही, मिडियम आहे, मध्यम स्वरूपाची समजा.
हां हां.
हम्म.
म्हणजे जमिनीचा काही विषय नाही समजा.
जमीन नाही, जमीनचा काही विषय नाही.
बरोबर.
आता आमची जमीनच तशी आहे, तर मग काय दुसरी जमीन नाही.
तर लोकांना तुम्ही काही सांगू इच्छिता की बा पीक कसं आहे?
आता पिकाचा हा पहिलाच टाईम आहे आमचा.
बरोबर.
हां, मला आम्हाला अनुभव आल्यावर लोकांना असं सांगू आम्ही लोकांना आमचं उत्पन्न किती होते, काय होते त्याच्यावर अनुभव.
बरोबर बरोबर. ये याच्या पहिले तुम्ही भाजीपाला पेरला आहे कुठं?
भाजीपाला नाही लावला आम्ही, पण आता ही चवळीची नवीन व्हेरायटी आहे.
हां. मी याच्या पहिले काय
आता लोक तुम्ही म्हण नाही नाही मंडप म्हणजे चवळीचा मंडप कोणी केला का?
नाही नाही.
मग ही व्हेरायटी चवळी असं मंडपाची चवळी व्हेरायटी आहे.
म्हणजे वेलाची समजा.
हां, वेलाची, म्हणून तिला मंडप की आज आलं.
हां.
पुढच्या वेळेस लोकांना अपेक्षा करून लावायला पाहिजे बाई.
बरोबर. याच्या पहिले तुम्ही कोणता भाजीपाला लावलेला तुमच्या शेतामध्ये?
हां, आहे टमाटे, काकडी,
काकडी.
सर्व प्रकारचा भाजीपाला तुम्ही उत्पन्न घेता, त्यात चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळतं समजा.
हां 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 भेंडी, चांगलं उत्पन्न भेटतं.
हां, दरवर्षी तुम्ही नवीन नवीन प्रयोग करत असता, बरोबर?
हां,
तुम्ही नवीन नवीन प्रयोग चालू केले तुम्ही, बरोबर आहे?
चालू नवीन प्रयोग.
हां, याच्या याच्या पहिले आपण टमाटे, भेंडी सर्व यूज केलं आहे समजा.
हां,
हां, अजून अजून काय पीक घेता तुम्ही?
बाकी राहिलं कपाशी, सोयाबीन.
हां, पण तू.